नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुकेशिनी तेलगोटे यांच्या विरुद्ध वर्धा येथील दैनिक साहसिक वृत्तपत्राच्या संपादकांनी खोटी बातमी आपल्या वृत्तपत्रात प्रकाशित करून 10 लाखाची खंडणी मागणाऱ्या संपादकावर कठोर कारवाई करून त्या वृत्तपत्राची मान्यता रद्द करण्यात यावी, या मागणीकरिता कर्मचारी कल्याण महासंघ, संविधान बचाव आंदोलन व आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या नेतृत्वात अभियानाला आज 30 जुलै पासून जिल्हा पोस्ट ऑफिस येथून प्रारंभ करण्यात आले. या अभियानांतर्गत विदर्भातून 25,000 पत्र registrar news paper of India new Delhi यांना आजपासून पाठविण्यास प्रारंभ करण्यात आला असल्याचे नारायण बागडे यांनी सांगितले. यावेळी एडोकेट मिलिंद खोब्रागडे, एडोकेट पूनमचंदजी, धर्माजी बागडे, प्राध्यापक रमेश दुपारे, पुण्यशील बोदिले, सुरज ढोणे, नामदेव निकोशे, सुखदेव मेश्राम, रश्मी रंगारी, प्रेमलता जॅकब, विजय धाबर्डे उपस्थित होते.
कर्मचारी कल्याण महासंघ, आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा, लोकशाही बचाव संविधान बचाव आंदोलन या संयुक्त विद्यमाने आम्ही विदर्भातून 25,000 पत्र माननीय registrar news paper of India नवी दिल्ली यांना आज पाठवणार आहोत.
संविधान बचाव आंदोलन.
याचा मुख्य उद्देश वर्धा येथून प्रकाशित होणारे दैनिक साहसिक वृत्तपत्र मालक संपादक रवींद्र नरहरिपंत कोटंबकार यांनी मागील 4 ते 5 महिन्यापासून अनुसूचित जाती जमातीचे जे उच्च अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना जातीय देशभावनेतून त्यांना बदनाम करण्याचा जो सपाटा लावलेला आहे आणि बिनबोळ्याचे आरोप करत काही कारण नसता फक्त जातीय देशभावनेतून हा खुखात खंडणी बहादूर यांनी अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यांना फक्त खंडणीसाठी बदनाम करण्याचं षडयंत्र केलं आहे. याचं RNI number, जे RNI number registrar news paper of India हे जे देत असतो दिल्ली, हे RNI number रद्द करण्यासाठी आम्ही विदर्भातून 25,000 पत्र भेजो अभियानाचा प्रारंभ आज नागपूर येथील जर्नल पोस्ट ऑफिस GPO ह्या कार्यालयापासून या अभियानाचा प्रारंभ आमचे संविधान बचाव आंदोलनाचे ज्येष्ठ अध्यक्ष आणि ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट मिलिंद खोब्रागडे, मॅडमचं ना पूनमजी, ॲडव्होकेट पूनम चंदेजी, प्राध्यापक रमेश दुपारे, आमचे धर्माजी बागडे, आमच्या रश्मी रंगारी, प्रेमलता जॅकब, खन्नाजी, मनोहरराव इंगोले, विजय खापर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अभियानाचा प्रारंभ करणार आहोत.
आंदोलन रंगारी.
आज हा फक्त प्रारंभ आहे आणि विदर्भातून यवतमाळ, वर्धा, जे विदर्भामध्ये येणारे जेवढे पण जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यातून हे पत्र Registrar Newspaper of Journal of India Navi Delhi यांना जाणार आहे. आणि याच्यामध्ये पत्रामध्ये संपूर्ण आम्ही मागणी केलेली आहे की ह्या खंडणी बहादूरवर किती गुन्हे दाखल आहेत, याच्यावर शेकडो, याच्यावर दर्जनो केसेस गुन्हे आहेत आणि त्याच्या संपूर्ण सविस्तर फाडा आम्ही या पत्रामध्ये वाचलेला आहे. शासनाचा Registrar of Newspaper of इंडियाचा एक नियम आहे, त्याच्या ह्या अटी शर्तीवर या पेपरला RNI number देण्यात येतो की त्यांच्यावर त्यांनी कोणत्याच प्रकारचे असे असामाजिक तत्व कामं करू नये, त्याच्यावर कोणत्याच प्रकारचे गुन्हे नको. हे सगळं असूनसुद्धा यांनी ह्या पेपराच्या माध्यमातून जो अनुसूचित जाती जमाती लोकच्या अधिकाऱ्यांना बदनाम करण्याचा जो सपाटा लावलेला आहे आणि याच्यावर मुंबईपासून तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये याच्यावर केसेस गुन्हे दाखल आहेत. तर असं कसं याचा पेपर याला मान्यता का रद्द करण्यात येत नाही, यासाठी आम्ही या रजिस्टर्ड न्यूज पेपर ऑफ इंडियाचं लक्ष वेधणार आहोत. आणि यांनी पण जर त्याचा नोंदणी रद्द नाही झाली तर आमचे सगळे पदाधिकारी दिल्लीला जाऊन ह्या कार्यालयासमोर Registrar of Newspaper of इंडियाच्या कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन करणार आहोत, असा संकल्प आज आम्ही केलेला आहे. आज हे पत्र आम्ही GPOमध्ये देणार आहोत. यावर आमचे वकील साहेब काय ते सांगतील.
हा जो वृत्तपत्राचा मालक आहे, हे वृत्तपत्र हे जनतेच्या हितासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न हे मांडण्या, सरकारच्या समोर मांडण्यासाठी वृत्तपत्र हे एक माध्यम आहे. हा एक स्तंभ आहे या देशाचा, संविधानाचा. आणि या स्तंभ ह्या अशा पत्रकार जे रवींद्र नरहरी पंत कोटमकार असे जर पत्रकार भुट्टे निर्माण झालेत तर हा स्तंभ कोसळल्याशिवाय राहणार नाही, याची जाणीव देखील ज्यांनी हे रजिस्ट्रेशन नंबर दिलं त्यांना आली पाहिजे. हे पत्र फक्त पेपर यासाठी काढला जातो, हे अनुभवाने सांगतो. पत्र फक्त वर्तमानपत्र हे काढण्याचं याचा मागचा उद्देश असा असतो की जे मागासवर्गीय कर्मचारी, जे अधिकारी वर्ग आहेत, यांची बातमी अफलातून छापून त्या बातमीला हवा देण्याचं जनतामध्ये काम करतात आणि त्यांच्याकडून ब्लॅकमेल करायचं काम खऱ्या अर्थाने हे पत्रकार करतात. तशा प्रकारच्या अनेक केसेस, मग ते मुंबई असो, नागपूर असो, वर्धा असो, अशा अनेक केसेस जर अशा पत्रकारावर गुन्हे दाखल झाले असेल, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले असेल, तर ते रजिस्ट्रेशन त्वरित रद्द केलं पाहिजे. यासाठी ज्या रजिस्टर ऑफिसमधून हा त्यांना मान्यता मिळालेली आहे, जे माननीय रजिस्ट्रार न्यूजपेपर ऑफ इंडिया नवी दिल्ली, ती मान्यता त्वरित रद्द झाली पाहिजे. याच्यासाठी या सर्व संघटने मिळून, मग कास्ट स्ट्राईक आहे, संविधान बचाव आंदोलन आहे, रिपब्लिकन आंबेडकरी मोर्चा आहे, रिपब्लिकन पक्ष आहे, अशा सगळ्या संघटनेने, कारण लक्षात आलेलं आहे की हे जे झोलाछाप पत्रकार आहेत हे नुसतं दुसरं काही करत नाही. यांचा उद्देश एकमेव आहे की कोणा अधिकाऱ्याला कसं ब्लॅकमेल करायचं, कसं त्यांच्या विरुद्ध लेखणी चालवायची, ती लेखणीच बंद करण्याचं काम आज या रजिस्ट्रार न्यूजपेपर ऑफ इंडिया यांच्यावर येऊन ठेपलेलं आहे. असे जे जे पत्रकार असतील त्यांना धडा शिकवण्याचा सुद्धा आम्ही संकल्प या अभियानाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि प्रसंगी मी तुम्हाला शब्द देतो की असे जे गुन्हे दाखल असणाऱ्या पत्रकाराला मोक्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मोक्याच्या नुसार, ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना जेलामध्ये कोंबलं पाहिजे, तरच हे लोक असे या वृत्तीचे पत्रकार पटणीवर येतील. इथंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.